Vrishabh rashi September दोन हजार पंचवीस या महिन्यात अनेक ग्रहांची स्थिती बदलणार आहे, ज्यामुळे वृषभ राशीच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे परिणाम होणार आहे. परंतु या राशीला बरेच फायदे मिळू शकतात. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून सप्टेंबर महिना हा वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो. या महिन्यात अनेक मोठे ग्रह राशी तसेच नक्षत्र बदलतील, ज्याचा परिणाम वृषभ राशीच्या लोकांवर दिसून येईल. तेरा सप्टेंबर रोजी मंगळ कन्या आणि तूळ राशीत असेल. ग्रहांचा राजा सूर्याबद्दल बोलायचे झाले तर तो सिंह राशी सोडून सतरा सप्टेंबर रोजी कन्या राशीत प्रवेश करेल. यासोबतच सूर्य पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी आणि हस्त नक्षत्रात असेल. अशा परिस्थितीत बुद्धादित्य योग बुधासोबत तयार होईल. अशा परिस्थितीत हा महिना वृषभ राशीसाठी कसा असेल, चला जाणून घेऊयात. या महिन्यात तुमच्या सभोवतालची परिस्थिती कशीही बदलत असली तरी बहुतेक वृषभ राशीच्या लोकांना प्रगतीच्या शोधात हार न मानण्याचा दृढ निश्चय मिळेल. तुम्ही पुढे जाण्यासाठी वचनबद्ध राहाल. येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यांवर मात करण्यासाठी आवश्यक असलेला दृढ निश्चय, ऊर्जा आणि एकाग्रता राखाल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमची आंतरिक शांतता राखणे आणि विचारपूर्वक केलेल्या योजनांचे सतत पालन करणे. या महिन्याचे यश हे बदलाच्या प्रवाहातही संतुलित राहण्याचा आणि मार्गावर राहण्याचा तुमच्या क्षमतेवर अवलंबून आहे. वृषभ राशी सप्टेंबरमध्ये तुमची प्रसिद्ध चिकाटी आणि समर्पण तुमचे सर्वात मोठे सहयोगी असतील. या महिन्याच्या अनिश्चिततेतून मार्ग काढण्यासाठी तुमच्या कौशल्यांवर आणि साधन संपत्तीवर विश्वास ठेवा. लक्षात ठेवा की ताकदीसह लवचिकता तुम्हाला कोणत्याही परिस्थितीच्या सकारात्मक पैलूंचा वापर करण्यास सक्षम करेल. तुमच्या मूलभूत मूल्यांशी खरे राहून जुळवून घेण्यास शिका. हे तुम्हाला केवळ वादळाचा सामना करण्यास मदत करेल असे नाही, तर तुम्हाला अधिक मजबूत आणि शहाणे होण्यास देखील अनुमती देईल. कधी कधी रस्ता खडतर वाटतो, पण सकारात्मक दृष्टिकोन राखल्याने खूप फरक पडू शकतो. प्रत्येक आव्हान वैयक्तिक वाढ आणि विकासाची संधी देते. या अनुभवांना स्वीकारा, त्यांच्याकडून शिका आणि त्यांना अधिक अंतर्दृष्टी आणि शहाणपणाकडे मार्गदर्शन करण्यास अनुमती द्या. थोडक्यातच पाहता सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा महिना वृषभ राशीच्या लोकांची परीक्षा होईल, पण त्याचबरोबर त्यांना लक्षणीय बक्षीसही मिळेल. स्पष्टता, सुयोग्य योजना आणि सकारात्मक दृष्टिकोन राखून तुम्ही कोणत्याही आव्हानांना उज्ज्वल भविष्याकडे एक पाऊल टाकू शकता. हा प्रवास आणि त्यासोबत येणाऱ्या अपरिहार्य परिवर्तनाला स्वीकारण्याची वेळ आहे. वृषभ राशी, असे काही महिने असतात जेव्हा सर्व काही तुमच्या मनासारखे चाललेले दिसते. तुमच्या सूक्ष्म संयोगामुळे असे दिसते की येणारे आठवडे तुमच्या वैयक्तिक वाढीसाठी विशेषतः अनुकूल असतील विशेषतः अनुकूल असतील. वृषभ राशीच्या सूक्ष्म आकाशात नेपच्यूनचा प्रवास सूचित करतो की सप्टेंबरमध्ये तुम्ही तुमच्या दिनचर्येत आरामात विश्रांती घेण्यास समाधानी राहणार नाही. उलट पक्षी तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात खोलवर बदल करण्याचा प्रयत्न कराल, जेणेकरून ते तुमच्या अंतरंगातील इच्छांचे आणि आदर्श जीवनाच्या तुमच्या संकल्पनेचे चांगले प्रतिबिंब असेल.
बुध ग्रहाची उपस्थिती मला सांगते की जे लोक तुम्हाला स्वप्न पाहणारे म्हणतात त्यांची तुम्हाला पर्वा नाही. तुम्हाला कोणती उद्दिष्टे साध्य करायची आहेत याची जाणीव असल्याने तुमच्या परिस्थितीला अनुकूल अशी रणनीती आखण्यासाठी कोणालाही तुम्हाला दोनदा विचारावे लागणार नाही. तुमचे नियोजन कौशल्य आणि तुमची तीक्ष्ण बुद्धिमत्ता ही तुमची सर्वात मौल्यवान संपत्ती असेल. वृषभ राशी सप्टेंबरच्या पहिल्या सहामाहीत तुम्ही तुमच्या आंतरिक जगात काही वेळ घालवण्यास आणि तुमच्या खऱ्या गरजा स्पष्ट करण्यास उत्सुक असाल. भूतकाळात तुम्ही घेतलेले निर्णय आता जगाबद्दलचे तुमचे दृष्टिकोन प्रत्यक्षात प्रतिबिंबित करत नाहीत, म्हणून तुमच्या मनात येणाऱ्या काळात बदल आवश्यक असणे स्वाभाविक आहे. तुमच्या सध्याच्या परिस्थितीपासून स्वतःला अलिप्त केल्याने तुम्हाला लवकरच एक नवीन मार्ग निवडता येईल. एकेकाळी तुम्हाला जे अशक्य वाटत होते ते लवकरच शक्यतेच्या क्षेत्रात येईल. तुमचे प्राधान्यक्रम निश्चित करण्यासाठी वेळ काढा. येणाऱ्या काही आठवड्यातच आणि महिन्यात तेच तुमच्या कृतीवर नियंत्रण ठेवतील. शंका असल्यास ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवता त्यांचे मत जाणून घेण्यास अजिबात संकोच करू नका. सप्टेंबर महिन्याचे पुनरागमन तुमच्या आत काहीतरी प्रेरित करेल. तुमच्या सूक्ष्म आकाशात सूर्याची उपस्थिती दर्शवते की तुम्ही आता तुमचे जीवन पूर्ण जगण्यास तयार आहात. तुम्ही तरुण असताना पाहिलेल्या स्वप्नांना आणि आकांक्षांना विचारात घ्या. सुरू होणाऱ्या बदलांचा तुमच्या व्यावसायिक परिस्थितीवरच परिणाम होणार नाही, तर तुमच्या जोडीदारासोबतच्या नातेसंबंधांवरही खोलवर परिणाम होईल. तुम्ही जोडीदाराच्या शोधात असाल किंवा जोडीदाराच्या शोधात असाल, येत्या आठवड्यात तुमची भावनिक परिस्थिती देखील बदलू शकते. सप्टेंबरमध्ये येणारी पौर्णिमा तुमच्या नवीनतेची गरज वाढवेल आणि तुमची स्वप्ने सत्यात उतरण्यास प्रोत्साहित करेल. त्याच्या प्रभावाखाली तुमच्यासाठी महत्त्वाचे असलेले प्रकल्प जलद प्रगती करू शकतात. तथापि घोड्यापुढे गाडी ठेवू नका आणि तुमचा दृष्टिकोन तुमच्यासाठी योग्य आहे याची खात्री करा. जसे तुम्ही अनेक प्रसंगी शिकला आहात, जास्त घाई, कमी वेग, संयमाचे गुण उघडपणे स्वीकारा. सप्टेंबरच्या पहिल्या सहामाहीत तुम्हाला झालेली जाणीव महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत ठोस स्वरूप धारण करण्यास सुरुवात करेल. बुध ग्रहाच्या प्रभावाखाली तुम्हाला कोणती दिशा घ्यायची आहे याबद्दल अधिक अचूकपणे सांगण्यासाठी तुम्ही तुमचे विचार लिहून ठेवू शकता. स्वप्ने पाहत असला तरी तुम्ही स्पष्ट आणि तर्कशुद्ध राहाल. तुमचे बदल टिकाऊ होण्यासाठी तुम्हाला तुमची रणनीती तपशीलवार विचारात घ्यावी लागेल हे तुम्हाला माहिती आहे. वैयक्तिक वाढीच्या बाबतीत नियोजन नेहमीच आवश्यक असते. तुमचे प्रकल्प व्यवस्थित बांधले जातील याची खात्री करण्यासाठी तुम्ही सक्षम लोकांसह स्वतःला वेढण्यास पुरेसे समजूतदार असाल, ज्यांच्या सल्ल्यावर तुम्ही अवलंबून राहू शकता. सप्टेंबरच्या दुसऱ्या भागात नक्षत्र तुमच्या भावनिक कल्याणासाठी नक्कीच अनुकूल आहेत.
तुम्ही नातेसंबंधात आहात का? तुम्ही जे बदल करू इच्छिता त्याची कारणे स्पष्ट करण्यासाठी वेळ काढलात तर तुमचा जोडीदार तुमच्या विकासाला पाठिंबा देण्यास आनंदी असेल. ते तुम्हाला जो सल्ला देतील तो तुम्हाला तुमच्या परिस्थितीकडे नवीन दृष्टिकोनातून पाहण्यास मदत करू शकेल. येथे बुध ग्रहाचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. तुम्ही अविवाहित आहात का? जगाकडे पाहण्याचा तुमचा नवीन दृष्टिकोनामुळे एखाद्याला भेटण्याची शक्यता वाढेल. तुम्ही खरोखरच गंभीर नातेसंबंधात सामील होण्यास तयार आहात का हे जाणून घेणे तुमच्यावर अवलंबून आहे. सप्टेंबरची अमावस्या तुम्हाला आराम करण्यास आणि गोष्टी सोडून देण्यास आमंत्रित करेल. तुम्ही सध्या ज्या संक्रमणाच्या काळातून जात आहात त्या काळात विश्रांतीचे हे क्षण तुमच्यासाठी खरोखर चांगले असतील. सतत काम करण्यात काही अर्थ नाही. आज तुम्हाला येणाऱ्या आव्हानांसाठी तयार राहण्यासाठी तुम्हाला श्वास घेण्याची देखील आवश्यकता आहे. वृषभ राशी, तुम्ही सप्टेंबरमध्ये काय लक्षात ठेवावे? तर तुम्हाला सप्टेंबर महिन्यात शांत आणि शांततेत घालवण्याची अपेक्षा होती का? उलट वृषभ राशीचा सूक्ष्म संयोग सूचित करतो की लवकरच तुम्ही गंभीर बदल अनुभवाल. पहिल्या दृष्टिक्षेपात अस्थिर करणारे ते प्रत्यक्षात तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ जाण्यास आणि तुमच्या खऱ्या आकांक्षांशी सुसंगत दैनंदिन जीवनाचा आनंद घेण्यास मदत करू शकते. तुमच्या आकाशात नेपच्यूनच्या प्रवेशामुळे लवकरच तुम्हाला विकासाची गरज भासू शकते. बुध ग्रहाची उपस्थिती दर्शवते की आज तुम्ही येणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहात. सप्टेंबरमध्ये तुम्ही कोणत्या गुणांवर अवलंबून राहू शकता? तुमची मूल्यव्यवस्था, तुमची रणनीतीची जाणीव आणि दीर्घकालीन भविष्याबद्दल विचार करण्याची तुमची क्षमता. तुमच्या प्रियजनांना अढळ पाठिंबा हे शस्त्रसाठा पूर्ण करेल. तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू करण्यास तुम्ही तयार आहात असे तुम्हाला वाटते का? तारे सूचित करतात की तुम्ही आहात. एकंदरीतच पाहता वृषभ राशी सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा महिना तुम्हाला बदलांना सुंदरपणे स्वीकारण्याचे आमंत्रण देतो. तुमचा स्वामी ग्रह शुक्र विशेषतः दहा तारखेनंतर तुमची सर्जनशीलता वाढवतो. कलात्मक कामांसाठी किंवा तुमच्या जागेची पुनर्बांधणी करण्यासाठी हा एक उत्तम महिना आहे. चौदा तारखेला बुधग्रहाचे संक्रमण नातेसंबंधांमध्ये अर्थपूर्ण संभाषणांना प्रोत्साहन देते. आर्थिक गुंतवणुकीसाठी अतिरिक्त सावधगिरी बाळगावी लागू शकते, विशेषतः वीस तारखेच्या आसपास. आरोग्याच्या दृष्टीने संतुलित आहार आणि नियमित व्यायाम राखण्यावर लक्ष केंद्रित करा. अठ्ठावीस तारखेला तुमच्या राशीतील पौर्णिमा उगवताच वैयक्तिक बाबींमध्ये स्पष्टता दिसून येते. करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे, विशेषतः जर तुम्ही नेतृत्व भूमिकांवर लक्ष केंद्रित करत असाल तर. भावनिक पारदर्शकतेसाठी प्रियजनांसोबतचे बंध मजबूत होतात. असुरक्षिततेपासून दूर जाऊ नका. एकोणीस तारखेच्या आसपास आव्हानांना संयम आणि सहानुभूती आवश्यकता असते. तुमचे सामाजिक कॅलेंडर उजळते. तुम्हाला प्रेरणा देणाऱ्यांशी संपर्क साधा. महिन्याच्या अखेरीस एक आश्चर्यकारक संधी येऊ शकते जी तुम्हाला साहसाकडे ढकलेल. अज्ञात गोष्टींना आलिंगन द्या, कारण त्यात अर्थपूर्ण वाढ होण्याची शक्यता आहे.